निघून गेली, कोणालाही म्हणजे ऑर्डर मिळाली नाही, काय कारवाई झाली त्याचं काही कोणाला माहिती मिळाली नाही. उलट काल घोषणा केली मुख्यमंत्र्यांनी की धनगर समाज हा आम्ही आदिवासीमध्ये टाकतोय आणि लवकरच त्याचा GR काढतोय, अशा प्रकारची घोषणा केल्यामुळं एकतर आम्ही मागतो आमच्या नोकऱ्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत, आमचे हक्क मिळाले पाहिजेत, ते सरकार द्यायला तयार नाही. आणि दुसरं अजून धनगरांचं जे काही संकट आहे ते आमच्या गळ्यामध्ये बांधण्याचा विरोध करायचा नाही आहे. धनगरांना स्पेशल अशा प्रकारचे कॅटेगरी देऊन त्यांना रिझर्वेशन द्यावं अशा प्रकारची आमची सरकारला सूचना आहे. पण सरकार आमचं अंगावरती त्यांच्या अंगावर येऊ नये म्हणून दुसऱ्यावर लोटायचं अशा प्रकारचं काम करतंय आणि हे सरकारची भूमिका चुकीची आहे. आणि हे जे सरकार आहे ते शब्दाला न जागणार आहे, खोटारडं सरकार आहे आणि ह्या खोटारड्या सरकारला आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आम्ही गुरुवारी याच्या बाबतीमध्ये सबंध जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील जे प्रमुख कार्यकर्ते आहेत आदिवासींचे ते सगळे कलेक्टरच्या मार्फत सरकारला निवेदन देणार आहोत की याच्या पुढचं आंदोलन हे अत्यंत तीव्र केलं जाणार आहे आणि ह्याची सर्व जबाबदारी सरकारवर राहील, शिंदे सरकारवर राहील, अशा प्रकारचं त्यांना.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.